क्रिडा तालुका अधिकारी यांच्या हस्ते खो खो स्पर्धेचे फीत कापून शुभारंभ. जिल्हास्तरीय स्पर्धा डॉक्टर निलंगेकर यांच्या जयंतीनिमित्त खो खो स्पर्धेचे आयोजन. महाराष्ट्र शिक्षण समितीचे संस्थापक अध्यक्ष तथा माजी मुख्यमंत्री कर्मयोगी डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांच्या जयंतीनिमित्त संस्थेचे अध्यक्ष विजय पाटील निलंगेकर यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हास्तरीय खो खो स्पर्धेचे महाराष्ट्र विद्यालयाच्या माध्यमातून आयोजन करण्यात आले होते. या जिल्हास्तरीय खो खो स्पर्धेचे उद्घाटन नारळ फोडून, फीत कापून तालुका क्रीडा अधिकारी सारिका काळे यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. दोन्ही संघांच्या कर्णधारसह सर्व खेळाडूंना शुभेच्छा देऊन खो खो, कबड्डी, क्रिकेट, व्हॉलीबॉल, रनिंग हे विद्यार्थ्यांच्या आरोग्यासाठी आणि आपल्या देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी महत्त्वाचे आहे. माजी मुख्यमंत्री डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांच्या वाढदिवसानिमित्त ते जयंती असे उपक्रम आजपर्यंत महाराष्ट्र शिक्षण समितीच्या माध्यमातून राबवण्यात येतात. ही अभिमानाची गोष्ट असल्याचे मत तालुका क्रीडा अधिकारी सारिका काळे यांनी व्यक्त केले. यावेळी प्राचार्य भागवत पौळ, प्राचार्य कोलपुके, उपप्राचार्य प्रशांत गायकवाड, दिलीप धुमाळ, महाराष्ट्र विद्यालयाचे मुख्याध्यापक मोहन नटवे, उपमुख्याध्यापक पाटील सर, देशपांडे मॅडम यांच्यासह आदीजण यावेळी उपस्थित होते. काय म्हणाल्या तालुका क्रीडा अधिकारी सारिका काळे मॅडम यांनी या भव्य खो खो शुभारंभ प्रसंगी आपण ऐकूयात.
सर, सांगताना खूप अभिमान वाटतो की डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेब यांच्या शहाण्णव्या जयंतीनिमित्त आज या ठिकाणी निलंग्या तालुक्यामध्ये खो खो स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. तर सांगायला मला आवडेल की बाबा ह्या वर्षी त्यांनी सुरुवात केली, खूप चांगल्या पद्धतीने सुरुवात केली आहे. त्या ठिकाणचं ग्राउंड असेल, खेळाडूंविषयीचं त्यांचं राहण्याची व्यवस्था, जेवण, ते पारितोषिक असतील, खूप चांगल्या पद्धतीने ह्यांनी या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. तर सांगायला एवढं आवडेल की ह्यांनी ब- ज्या पुढच्या वर्षी नियोजन करताना मुलींचा सहभाग कसा होईल याचा त्यांनी प्र- प्रयत्न करावा असं मला वाटतं.
आपण अ, अर्जुन अ, मानकरी पुरस्कार सन्मानित झालेला आहात, एकतर क्रीडा अधिकारी पण आहात. एक अ, महिला म्हणून आपल्याला काय वाटतं, कशा पद्धतीने तुम्हाला कसं?
अ, मी खो खोची आंतरराष्ट्रीय खेळाडू आणि मला अर्जुन पुरस्कार मिळाला. तर अर्जुन पुरस्कार मिळणं खरंच खूप अ, अवघड गोष्ट आहे, कारण अ, एक मुलगी म्हणून जर बघायला गेलं तर खूप म्हणजे खूप कठीण अ, गोष्ट आहे. अ, मी माझं स्वतःचं उदाहरण देते. ज्यावेळेस मी अ, खेळत होते त्यावेळेस माझ्या घरातून पूर्णपणे विरोध होता की खेळलं नाही पाहिजे, किंवा ग्रामीण भागामध्ये विचार काय केला जातो की बाबा अ, मुलीने शॉर्ट्सवरती नाही खेळलं पाहिजे. हे वृत्ती कुठंतरी पुसून टाकायची होती, म्हणून मी ग- मनामध्ये ख- खंबीर गाठ बांधून ठेवली होती की बाबा आपण करिअर करायचं. पण मी हा अ, धाराशिव जिल्ह्यामध्ये खो खो हा चांगल्या प्रकारे खेळ खेळला जायचो.
तर मी श्र मूळची श्रीपतराव भोसले हायस्कूलमध्ये माझं शिक्षण चालू होतं आणि त्या ठिकाणी खो खो हा गेम चांगल्या पद्धतीने खेळला जायचा. मग त्या गेममध्ये गेल्यानंतर आवड वाढली आणि मला घडवण्याचं एक म्हणजे माझे जे गुरु आहेत प्राध्यापक डॉक्टर चंद्रजीत जाधव सर ह्यांना पूर्ण श्रेय देते आणि सांगायला खूप म्हणजे खूप अभिमान वाटतो की मला ह्या वर्षी जी जागतिक क्रीडा स्पर्धा झाल्या त्या जागतिक क्रीडा स्पर्धेमध्ये भारताला सुवर्णपदक मिळालं महिला आणि पुरुष संघाला. आणि अजून एक म्हणजे अभिमान वाटतो की ह्यांनी गोल्ड मेडल मिळवलं पण त्यांना शासन थेट क्लास वन म्हणून जॉब देतो, एक खूप मोठी उपलब्धी आहे. आणि खेळाडूंना अशा प प्रकारच्या नोकरी मिळणं, कारण आज बघायला गेलं तर M P S C U P S C करून सुद्धा मुलांना जॉब मिळत नाही, पण एक खेळाडू ग्राउंडवरती आल्यानंतर त्याला त्या ठिकाणी त्याने शंभर टक्के दिल्यानंतर तो नक्कीच class one, class two, class थ्रीच्या दर्जेदार पदी त्या ठिकाणी तो हे होऊ शकतो.
शेवटचा प्रश्न, महाराष्ट्र समितीच्या अंतर्गत डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर, महाराष्ट्र शिक्षण समितीच्या अंतर्गत डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांच्या अ, जयंतीनिमित्त किंवा वाढदिवसानिमित्त अ, मागच्या काळापासून ते आतापर्यंत एक उपक्रम असा राबवला जातो, अ, विद्यार्थ्यांचं आरोग्य ठणठणीत राहावं यासाठी व्हॉलीबॉल असो, स्पर्धा असो, खो खो असो, कबड्डी असो, क्रिकेट असो, ती खेळला जातो.
हा
कसं वाटतं?
खरं खूप चांगली संकल्पना आहे. अजून खेळाडू कसे या ठिकाणी ओढले जातील, साहेबांच्या जयंतीनिमित्त हे घेताच आहेत, पण निलंग्यामध्ये खेळाचं वातावरण एवढं सुंदर आहे आणि त्याचं मला अभिमान आहे की मी या तालुक्याची तालुका क्रीडा अधिकारी म्हणून काम करते. तारे सर असतील, सुनील शिंदे सर असतील, ह्यांचं खूप म्हणजे खूप मोठं योगदान आहे.
दोन्ही संघाचे कोचनी मार्गदर्शन घ्यायचं आहे.
आणि महाराष्ट्र विद्यालय निलंगे म्हणजे माध्यमिक शाळेचं सुद्धा खूप मी ऐकलेलं आहे की या ठिकाणी खेळाचं वातावरण असेल, त्याबरोबर अभ्यासाचं वातावरण असेल, खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी मला दिसून आलेलं आहे आणि इथे काम करता मला खूप आनंद वाटतो या तालुक्यामध्ये.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.